विचार केला शिवरायांप्रती, ज्यावेळेस मराठा लाईट इन्फंट्रीची निर्मिती झाली आणि निर्मिती झाल्यानंतर या जगाच्या पाठीवर जिथे जिथं अडचणी आजही आणि दुसऱ्या महायुद्धापासून त्या त्या ठिकाणी आपली मराठा लाईट इन्फंट्री त्या ठिकाणी पाठवलेली आपल्याला दिसते. कारण त्यांचं जर घोषवाक्य आपण बघितलं तर ते आहे बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि त्यांचा जो फाउंडेशन डे आहे तर तो आहे चार फेब्रुवारी, म्हणजेच ज्या दिवशी तानाजी मालुसरेचं बलिदान दिवस आहे चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर, तो या मिलिटरीचा मराठा लाईट इन्फंट्रीचा फाउंडेशन डे आहे. आणि त्यांचं जर मार्चिंग सॉन्ग बघितलं आपण जे परेड करतो, एका मिनिटामध्ये एकशे वीस पावलं चालणारी ही जी काही मिलिटरी असेल तर त्या मिलिटरीचं जर मार्चिंग सॉन्ग जर बघितलं, मर्द आम्ही मराठे खरे, मर्द आम्ही मराठे खरे, शत्रूला भरे कापरे, देश रक्षया धर्मताराया, कोरझुंजीत मागे सरे, वादळापरी आम्ही पुढेच चालतो, जय शिवाजी गर्जुनी रणात झुंजतो. आणि या असणाऱ्या शिवरायाला आपण बघितलं असेल की ज्या ज्या ठिकाणी म्हणजे जवळपास त्रेचाळीस चव्वेचाळीस देशामध्ये मराठा लाईट इन्फंट्रीचा पराक्रमाची गाथा आजही गायली जाते. आणि अशा वेळेला ज्यावेळेस दुसऱ्या महायुद्धाच्या दरम्यान लिबिया ठिकाणी आपली फौज होती, सकाळच्या वेळा उठल्यानंतर पहिला छत्रपती बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून आपली मिलिटरी बाहेर पडायची. त्यावेळेस तिथं असणारा जो एक अधिकारी होता फ्रान्सचा, तर त्या अधिकाऱ्यानं, त्याचं नाव होतं जॉन मॅरी डी बुकोट, त्याने विचारले नेमकं काय भानगड आहे, तुम्ही सकाळ सकाळ काय म्हणता, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. मग त्याने सांगितलं की आमचं आयकॉन आहेत, आमचे आयडॉल छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि म्हणून तो दोन हजार तीन साली तो भारतामध्ये आला. भारतामध्ये येऊन त्यानं शिवाजी महाराजावर अभ्यास केला आणि अभ्यास केला आणि फ्रान्सच्या भाषेमध्ये त्यानं चारशे पानाचं पुस्तक लिहिलं आणि त्याच्यामध्ये एक वाक्य लिहिलं आहे, ते वाक्य महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, जो मारता है या मरता है त्याचं नाव मराठा आहे, तोच आहे शिवरायांचा मावळा. तर अशा रीतीनं या जगाच्या पाठीवर न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं छोटंसं अणु आणि रेणू याची उपमा फक्त शिवरायांना देऊ शकतो. जरी कीर्ती लहान असेल किंवा मूर्ती लहान असेल तर त्यांची कीर्ती महान आहे, महान आहे. तर अशा रीतीनं एकंदर मला या ठिकाणी आमंत्रित केलात त्याबद्दल सर्वांना.